नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण खरबुजाची यशोगाथा पाहण्यासाठी आलेलो आहे. आमचे मित्र हरीश गोरे साहेब यांचा हा 2.5 एकराचा प्लॉट आहे, 14,000 झाडांचा प्लॉट आहे. तर आपण जाणून घेऊया की नेटसर्फची जैविक औषधांवर आलेला हा संगोपन केलेला हा प्लॉट आहे, कशा पद्धतीने व्यवस्थापन केलं, त्याचे फवारण्या कशा झाल्या, डोसेस कसे झाले आणि आज किती दिवस झाले आणि किती एका झाडाला किती सेटिंग आहे आणि कशा पद्धतीने व्यवस्थापन केलं, आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. नमस्कार गोरे साहेब.
नमस्कार.
आपला हा जो व्हरायटी आहे, कोणती व्हरायटी आहे?
हे जे व्हरायटी आहे ती लॉयलपूर जातीचं व्हरायटी आहे. 14,000 रोपांचा प्लॉट आहे. साधारण हे 2.25 एकराचा प्लॉट आहे.
2.25 एकर.
एकरी 6,000 रोपं बसतात. आपली 14,000 रुपये आहेत, म्हणजे ॲक्युरेट जर माप काढलं तर हे 2.25 एकराचा प्लॉट आहे.
2.25 एकराचा प्लॉट आहे.
ह्याला टोटल आजचा दिवस आहे तो, म्हणजे लागण झालेली आहे 23 डिसेंबर 2024ला लागण झालेली आहे.
आज कितवा दिवस आहे?
आणि आज 17 फेब्रुवारी 2025 आहे, तरी साधारण आज हा 54वा दिवस आहे.
54 दिवस.
रोप लावून 54वा दिवस आहे आणि
सुरुवातीपासून कसं व्यवस्थापन केलं तुम्ही? पाण्याचं व्यवस्थापन आणि खतांचं आणि फवारण्याचं व्यवस्थापन कसं केलं तुम्ही?
ज्यावेळेस मी 22 डिसेंबरला रोप आणलं, आणल्यानंतर 23 डिसेंबरला रोप लावायच्या अगोदरच पहिल्यांदाच स्टेमरीज आणि शेतमध्ये जागेलाच रोपाला फवारणी घेतलेली आहे मी. रोप लावत असताना का तर ते रोप लावत असताना आपणाला जर्मिनेशन चांगलं होण्यासाठी मी डिसेंबरमध्ये थंडी होती खूप, त्यामुळे जर्मिनेशनमध्ये एकही रोप मला फेल जाऊ द्यायचं नव्हतं. त्यामुळे स्टेमरीज शेत वापरल्यामुळे एकही रोप ह्या 14,000 रोपामधून एकही रोप लावल्यानंतर तुटाळ झालेला नाही.
तुटाळ नाही झालेला.
पहिला प्लस पॉईंट झाला. नंतर 4 दिवसानंतर ड्रेंचिंग ह्युमिकची केली, मायक्रोचा सोडलेला आहे मी.
ड्रिचिंग.
परत रोप चिटकल्यानंतर स्टेमरीज शेत आणि एकोणएकोणीसचा स्प्रे झालेला आहे.
स्प्रे झाला.
टोटल ह्या 54 दिवसामध्ये 16 स्प्रे झालेले आहेत. तर त्यापैकी 5 स्प्रे हे स्टेमरीज आणि शेतचे झालेले आहेत.
खालून पण तुम्ही स्टेमरीजचा वापर केला असेल.
हो, आणि खालून पण एकरी 2 लिटर सोडलेला आहे.
तो सोडलेला आहे.
ह्याचा मला जैविक ह्या
म्हणजे काय फायदा दिसून आला ह्या सगळ्यामुळे तुम्हाला?
म्हणजे ह्या नेटसर्फचा ब्रँड आहे, जैविक औषध आहेत, ह्याचा मला फायदा काय झाला की कुठलंही वेल
नॉर्मली ह्या व्हरायटीला 2 ते 3 किंवा 4 सेटिंग होते, पण आज आपण गोरेसाहेब ह्या किती सेटिंग झालं ह्याला?
14,000 रुपये कमीत कमी 3 फळं असावी लागतात, पण आपलं कुठलाही वेल 5च्या आत नाही.
5च्या आत नाही.
5, 7, 10, 11.
आता इथे किती सेटिंग आहे दाखवू शकताय का?
आता आपण पाहू शकतोय. हे एकच वेल आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12.
हा, म्हणजे 10 ते 11.
12वं फळ जे आहे ते 2 नंबरचं फळ आहे आणि 11 जी फळे आहेत हे टोटल सर्व एक फळे.
एक साईज
हे आता 500 ग्रामच्या पुढे गेलेलं आहे आणि 1 किलोच्या आसपास आहे. आणि अजून प्लॉटला आपल्याला 15 दिवस हो, सगळी कुठलाही वेल घ्या, कुठलाही एकाही वेलाला सकर नकर नाही.
संपूर्ण प्लॉट एकसारखं आहे. नाही. मग तुम्ही जैविक औषधांचा वापर आता तुम्ही आता सध्या फवारणी चालू आहे, याच्यामध्ये लार्विसाइड आणि अँटीव्हायरल तुम्ही फवारता.
हो, आज ते आमचे मित्र आहेत संतोष सुरवसे माळी, हे बाबुळगावचेच आहेत. आज 16च्या स्प्रे 16 त्यांनी म्हणजे काय 54 दिवसामध्ये 16 स्प्रे झाले, तर आज 17वा स्प्रे येतो. माळी साहेब जरा थोडं इकडे द्या 2 मिनिट लक्ष. 16च्या 16 स्प्रे ह्या माणसाने मारलेत. आजचा हा 17वा स्प्रे. त्यामध्ये आज लार्विसाइड आणि रॅपो आहे. ती बाटल्या जरा दाखवा, आता फवारलेल्या हातात वर दाखवा नाही आम्हाला.
आणि प्रत्येक फवारणीमध्ये मी जे काही स्टिकर वापरतो ते सिलिकॉन बेस आहे.
जरा घेऊन या इकडं, घेऊन या. या ठिकाणी तुम्ही बायो 99चा वापर करताय.
आज योगायोगानं ज्या कंपनीचं औषध आहे त्या कंपनीचे सर्वे सर्व आमचे मित्र शिंदे साहेब पण आज आलेले आहेत. हे रेपॉप म्हणून औषध आहे, हे बुरशीसाठी जैविक, हे पानाला कोटिंग करतं.
बुरशीनाशक.
ते लार्विसड आहे, ते नागाळी, थ्रिप्स, मावा, तुडतुडा ह्यासाठी काम करतं.
नागाळीसाठी तुम्ही
आणि हे बायो 99 आहे. हे बायो 99चं काम स्टिकर, स्पीडर हे सर्वांना माहीत आहे. अतिशय उत्कृष्ट अशी product आहेत आपली.
म्हणजे जैविकवर हा प्लॉट आणलेला आहे. साधारणतः किती माल निघेल आता, साधारणतः काय वाटतं तुम्हाला?
आता मालाचं गणित जर विचार केला तर साधारण एक आता आज बघितलं तर सगळी साईज आहे ते 500 ग्रॅम प्लस आहे आणि वर 1000 1100 पर्यंत गेलेले आहे.
14,000 झाडांचा गुणुले आपण काल वजन केलं तर किती ग्राम पर्यंत गेलं होतं?
हो. वजन 700 ग्रॅम पासून पुढे 1100 1150 पर्यंत ग्रॅम आहे.
1150 ग्राम पर्यंत वजन गेलेलं आहे. अजून साधारण त्याला 10 दिवस वेळ आहे पूर्ण.
हो, 10 ते 15 दिवस आहे अजून वेळ.
अजून 10 ते 12 दिवस वेळ आहे आणि पुढे रमजान येते. साधारणतः आपण बघितलं तर एक किती टन माल निघाला 2.25 एकरामध्ये?
साधारण आवरेच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर टनेजमध्ये एक रेकॉर्ड होतं या प्लॉटचं.
रेकॉर्ड होतं.
का तर साधारण आज सरासरी 5 फळे पकडली तर एकही.